एक वर्षान कशी होईल अजून? हा <laughs> शक्ती <laughs> काल
बघ.
हो. गवत गवत बारीक हा उगवल्यापासून शक्तीला आम्ही आता पहिल्यांदाच सोडतो बाहेर. ये ये ये. हा पहिल्यांदाच सोडली. <laughs> ये इकडे, इकडे ये ये. पहिल्यांदाच शक्तीला बाहेर सोडली नाही गवत बारीक उगवल्यापासून. ये इकडं, मम्मीच्या इकडं चल, तुझ्या आईच्या इथे चल. <laughs> ताक ताकद लय आली तिला आता.
ये ये ये
चल चल
ये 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 ये
चल तिकडं, ते बघ तिकडं आहे. हा आज ती उड्या मारेल भरपूर.
ये
चल
ये ये.
शक्ती <laughs> काल
बघ.
<laughs>
ये.
जा मी बघता मी. मम्मी ओ तिला नाही तर कसवात घेऊ आपण. हो शक्ती चल. तिला फिरवायला लागेल ना. ती काल काल ती का ना खालना ओंडरत आली ना, त्यामुळे मम्मी जरा भी आली. हो हो चरतील आता ती इथं.
त्याची एक दिवस फिरत, दुसरे दोन दिवसांनी परत चरावं लागेल बघ, ती चरते चांगली.
हो, आता काल पहिल्यांदाच पहिल्यांदाच काढली, त्यामुळं ती चरली नाही. तिला आज हिरवा हिरवा वेगळा वाटला असेल, त्यामुळं आज थोडी ती अशीच करेल, बघल फक्त इकडे तिकडे. मम्मी का म्हटली नको, ते काल तिकडं खाली चांद्यावेगच्या वाड्याकडं उंडरत गेली ना गायला सोडून कुठं, तेव्हा म्हणत होती. पण ते सोडल्याशिवाय चरणार नाही ती,
तिला माहीत कसा पडेल
नाही तर सवय लाग सवय नाही लागणार ना तिला.
मग बांधून माहीत पडेल.
आता बघा गाय कशी झाली ती मोठी दणकट.
हम्म, मोठी ना आता ती हे तयार होईल.
आपण उन्हाळ्यात ना तिचा असा तो काडबा इडबा हिरवा असतो बघा, आणायचा. ए आज ती अशीच बघत राहिला आयशी. एक वर्षान कशी होईल अजून? हा <laughs> एक वर्ष. ए
हा,
ये ये
वर पुढे जाऊ नको, अशी ती बराबर चढल.
ये.
हो,
नोव्हेंबरमध्ये वेलेलं ही.
हम्म, नोव्हेंबरमध्ये तुझं सहा सहा सात महिने झाले.
आपण औषध बिवषध पण आणून ठेव.
नोव्हेंबर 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 डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, मे महिने झाले.
दादो, ओ दादो,
लावलीस गुरा कुठे लावलीस? मग त्या बाळाच्या वरती कसवा पुढे घ्यावाचाच काय कुठं? हा, वर गेली सरळ काय वाटण
आता जाते वरती चरतील गुरु. तो पाला नाही तर पण त्यांना खाली खाली करा बघा तो आशिनाचा. हा
नको, तो गावात खाऊन दे, खाईल बरोबर गावात. तुला जाऊ दे तिकडे पुढं, इथं बस.
इथं बसतो बसतो मी. अय लावला नसेल त्यांनी.
येऊ दे तुला इथं बघ.
मस्त चरतात आता गुरं. ओ ओ ओ ये शक्ती, आज ती अशीच चरेल, बघल इकडे तिकडे उड्या मारेल. ये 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 ये. खाली जातात वाटतं, इकडे उभं राहायला लागलं. ए हो, जोरात उड्या मारते. हा घे, ये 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 धर, ये ये ये. पाला काढून ठेवतो, येतील ते. ये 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 ये. अश्विनीचा पाला आहे इथं चांगला. ये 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 ये, खा, घे, धर, खा. काठीला चिखल लागलाय, ते पाणी इथे जवळ नाही कुठं. गवतावर असा छोटा छोटा पाऊस पाणी असतो, त्याच्यावर काठी अशी फिरवली ना, छोट्या छोट्या बघा दव असतात. पाणी उडते का बारीक बारीक. साफ झाली काठी आता. गवताच्या दवावर धुकं पडतात ना, त्याच्यानं असं पाणी साठतं गवतावर. आपला आणि गुरांचा वेगळा आहे लय. गुरं खातात आधी पटापट पटापट पटापट, नंतर मस्त संध्याकाळी जाऊन बारीक बारीक रवंत करतात, कारण त्यांची पचनसंस्था खूप वेगळी असते आपल्यापेक्षा. आपण आधी मस्त बत्तीस वेळा चगून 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 आधी खातो.
हे. ते ते असू दे, बघून येऊ दे. दोन तीन दोन तीन दिवस जरा लक्ष ठेवायला लागेल. मम्मी आवाज देस, आवाज येतील बघ. आई तिकडं गाय गा- दोन्ही गाय तिकडं आत गेले, ते बघायला गेले तिकडं माझ्या काठीच्या तिथं तिथनं समोर. काल काय आला तिथं खाली चेन्नईबाईंच्या वाडीशी दोघी गेले आणि थोडी चुकामुक झाली. ती शक्ती डायरेक्ट तिकडनं खालना डायरेक्ट वाड्यात गेली.
आहे काय ग?
हाय काय गाय मम्मी? हाय काय तिकडं? आणि वासरू? हा ये मग तू ये.
तुला तुला फुलं तोंडून गेले. हा, असू दे.
हा राहू दे, राहू दे, राहू दे, तू ये. त्या आंब्याखालनं जाऊन येशील काय? आणणार नाहीत ना मग राहू दे, राहू दे मग.
काय करायचं लांब?
एक एक असलं बस. तुला काठी फिरवता येते? हा अशी.